मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे किकली या ठिकाणी ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, तरी या मैदानामध्ये टोटल 61 गट पूर्ण झालेले आहेत आणि आता आपल्याला सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपला लाडका बारामिंद केसरी बकासुर असेल, उर्मिलाता यांचा राजा असेल, त्याचबरोबर नाशिकचा बादशाह असेल, यांचे सेमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपला लाडका बाराहिंद केसरी बकासूर आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तरी बकासूरला आजच्या मैदानासाठी सेमीसाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुर फार्म चिंचाळे यांचा अर्जुन देखील मित्रांनो सेमी क्रमांक 1मध्येच पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की आज पुन्हा अर्जुन विरुद्ध बकासूर ही लढत काटा किर्र आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मध्ये. चला तर मित्रांनो, बकासूर असेल, अर्जुन असेल, यांना आजच्या मैदानासाठी सेमीसाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.